दिनांक तीन मई दो हज़ार तेईस को ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉयज़ फेडरेशन की पत्रकार परिषद अमरावती के मराठी पत्रकार संघ में आयोजित हुई, जिसमें उनके द्वारा उचित प्रलंबित मांगों को दोहराया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
नमस्कार सर्वांना. आपण सर्व विविध दैनिक वृत्तपत्राचे सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनींनो, कुठलंही पत्रकारिता आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या देशातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देणारं एक तिसरा स्तंभ आहे आणि त्याचं मी सन्मानपूर्वक आदर करतो, आपण सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आज जे आपण पत्रकार परिषद ठेवलेले आहे त्या पत्रकार परिषद संदर्भात मी ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन महाराष्ट्र राज्याचे महासचिव या नात्याने आपल्यासमोर विशद करतो. बंधू आणि भगिनींनो, संबंध महाराष्ट्रामध्ये सर्व समाज एकत्रित नांदत असताना जो तळागाळातील आदिवासी समाज आहे त्या तळागाळातील आदिवासींच्या सर्वांगीण विकासाकरिता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, विविध योजना राबवतात. शैक्षणिक योजना असतील, सामाजिक विकासाच्या योजना असतील, शासकीय नोकऱ्यांच्या योजना असतील, त्या राबवित असताना त्या योजना खऱ्या अर्थाने संबंधित गरिबातील गरीब आदिवा आदिवासी समाज बांधवापर्यंत पोहोचवताना अनेक अडचणी येत आहेत, त्यावर कुठलाही प्रतिबंध नाही. आणि म्हणून प्रत्येक समाजातील जशा संघटना आहेत तशा आमच्या ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन सुद्धा एक महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य सामाजिक संघटना म्हणून काम करत आहे. आम्ही आमच्या आदिवासी आमदार महोदयांना अनेकदा निवेदन देतो. कलेक्टर, कमिशनर, आदिवासी विकास विकास विभागातील अपर आयुक्त असतील, आयुक्त असतील, त्यांना देखील आम्ही सामाजिक विकासाच्या योजना कशा राबवल्या पाहिजे, काय राबवल्या पाहिजे, कुठल्या पद्धतीने पोहोचवता येईल, आम्हाला काय मदत करता येईल, या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिल्यानंतरही त्या पद्धतीने शासन राबवत नाही. त्यामुळे आज तुम्हा आम्हाला माहीत आहे की खरा आदिवासी समाज आहे तिथेच आहे आणि बाकीचे जे आहेत त्यांच्यावर कुरघोडी करत आहे, घुसखोरी करत आहे आणि ते पुढे जात आहे. त्यामुळे आम्ही आता ठरवलं की आपण तळागाळातील आदिवासी समाज बांधवाला जागृत केलं पाहिजे. आज आमचं जे संघ ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन आहे, महाराष्ट्रामध्ये जवळपास अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये आहे. अठ्ठावीस जिल्ह्यांचे पदाधिकारी येत्या पाच मे दोन हजार तेवीसला अमरावती येथे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर के जी देशमुख सभागृहामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याची राज्यसभा आयोजित केली. त्या राज्यसभेला जवळजवळ दोनशे ते अडीचशे सर्व पदाधिकारी विविध जिल्ह्यातून येणार आहे. ते आल्यानंतर आमचं पहिलं सत्र राहणार आहे की तालुका कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणी त्याचा आढावा घेणार आहोत. कुठल्या पद्धतीने संघटन बांधण्यात आलेले आहे, जिथे कुठे कुठेतरी कपल कमतरता असेल त्या त्या संदर्भात त्यांच्या उणीवा आपल्याला कसं दूर करता येईल त्या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत. परंतु दुसऱ्या सत्रामध्ये आपणा सर्वांसमोर आपण एक पत्रिका दिलेली आहे कार्यक्रम कार्यक्रमाची, त्या राज्यसभेतील विषय आहे, ते विषय आहेत जवळपास अठरा एकोणीस विषय आहेत. त्या विषयांवर आम्ही सर्व म्हणजे केंद्रीय अध्यक्ष असतील, केंद्रीय महासचिव असतील, केंद्रीय पदाधिकारी, सर्व राज्यातील पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव आम्ही सामूहिकपणे सर्वपण चर्चा करणार आहोत आणि त्या पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र शासनाकडे तसंच केंद्र सरकारकडे आपल्याला मागणी करायचं आहे. आणि त्या मागणी केल्यानंतरही समजा आदिवासी आमदार असतील, बाकीचे आमदार असतील, आम्हाला जर न्याय मिळवून दिला नाही तर त्यावर आपण काय नियोजन करायचं असं ठरवणार आहोत. आपण सर्व मान्यवर सदर कार्यक्रमाला उपस्थित झालात आणि आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही निश्चितच आपले आभारी राहू. आपण एक तिसरा स्तंभ म्हणून काम करणारी एक फार मोठी तुमची शक्ती आहे हे आम्हाला माहीत आहे. जेव्हा केव्हा एखादा राजकीय नेता किंवा प्रशासकीय अधिकारी न्याय मिळवून देऊ शकत नाही, परंतु प्रामाणिकपणे पत्रकारिता जर असेल तर त्या अधिकाऱ्याला किंवा त्या राजकीय लीडरला धाम फोडल्याशिवाय राहत नाही आणि गरीबाला गरीबातील गरीब आदिवासी न्याय मिळवून दिल्याशिवाय राहत नाही, एवढं मला निश्चित माहीत आहे. आपल्या सर्वांचा मी धन्यवाद मानतो.